अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, कंप्लीट 3 आठवडे झाले आपले व्हिडिओ कंटिन्यू येत नाही. याचं कारण आधी सांगितलं होतं आणि आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की यापुढे कंटिन्यू व्हिडिओ येतील. तर पुतणी आलेली होती, पुतणी आलेला होता आणि जे काही मुलं आले होते सुट्टीसाठी तर ते आता सगळे गावी गेलेले आहेत आणि आजपासून आता आपले यापुढे कंटिन्यू व्हिडिओ येतील. कारण घरामध्ये इतर व्यक्ती असताना मी व्हिडिओ शेअर करू शकत नव्हते, कारण महाराजांना तसा शब्द दिला होता, त्यामुळे बस, बाकी काहीच कारण नव्हतं. महाराजांचे एवढे संदेश आलेले आहेत, तुमच्या कमेंटनुसार पुत्रप्राप्ती आणि संतानप्राप्तीसाठी खूप खूप अति उच्च कोटीच्या सेवा आणि उपाय महाराजांनी सांगितलेले आहेत. त्याचबरोबर ज्यांचा विवाह जमत नाही त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या अशा सेवा दिलेल्या आहेत. आता यापुढे तुम्हाला एक एक करून प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक सेवा दिली जाईल, उपाय सांगितले जातील, तशा तुम्ही सेवा करा. सेवा करताना, उपाय करताना मनामध्ये एकच ठेवा, ते म्हणजे श्री Swami Samarth महाराज तुमचे गुरु आहेत आणि तुमचा स्वतःपेक्षा तुमच्या गुरूंवर जास्त विश्वास आहे. विश्वास जर असेल तर अशक्यही गोष्टी शक्य होतात. विश्वास नसेल तर मग जे काही काम करताय ते खूप डळमळीत, तुमचं दोन मन असतील, एक मन विश्वास ठेवू की नको, असं अजिबात नाही करायचं. विश्वास ठेवा आणि महाराजांची सेवा तुम्ही करत आहात, पण तुमचं काम होईलच आणि महाराज ते माझं करणारच हा मनात भाव ठेवा. कारण मी स्वतः असे अनुभव घेत असते, स्वतः महाराज माझ्याकडून सेवा करून घेतात. तर भक्त हो, आज जी माहिती आहे ते म्हणजे विवाहासाठी, कारण खूप माझ्या ताईंच्या कमेंट्स आहेत की आमच्या मुलाला योग्य अशी मुलगी मिळत नाही आहे किंवा काही मुलींना पाहिजे असा शिकलेला जॉबवाला वर मिळत नाही आहे. तर मुला मुलींसाठी हा उपाय आहे. यापुढे काही सेपरेट मुलींसाठी आणि काही मुलांसाठी अशा सेवा दिल्या जातील. तर आता आज संकष्ट चतुर्थी आहे, तुम्ही या चतुर्थीला हा उपाय करू शकता. ज्यांना आज हा उपाय करता येणार नाही त्यांनी मंगळवारी हा उपाय केला तरी चालेल, किंवा कोणत्याही चतुर्थी किंवा कोणत्याही मंगळवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही एखाद्या जागृत गणपतीच्या मंदिरामध्ये करू शकता किंवा मग तुम्ही हा उपाय तुमच्या घरीच देवघरातील गणपतीच्या मूर्तीसमोर केला तरी चालेल.
किंवा मग जागृत एखादं गणपतीचं मंदिर असेल आसपास तर तिथे जाऊन केला तरी चालेल. मुलगा मुलगी कोणीही करू शकता. किंवा मग मुला मुलींना मंदिरात जाणं शक्य नाही आहे, बाहेरगावी ते जॉब करत असतील किंवा शिक्षणासाठी बाहेर आहेत तर मग हा उपाय आई वडील दोघांनीही मुलांसाठी करू शकता. तर आपल्याला हरळी म्हणजे जी दुर्वा असते ही दुर्वा घ्यायची आहेत, 21 काड्यांची एक जुडी तयार करायची आहे. त्यासोबत तुम्हाला आपल्या घरामध्ये जो गूळ असतो तो गूळ खिसून घ्यायचा आहे आणि त्या गुळामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याच्या 21 छोट्या छोट्या गोळ्या तयार करायच्या आहेत. तर लक्ष देऊन ऐका तुम्ही, हळद घालून गुळाच्या 21 गोळ्या तयार करा, 21 अक्षदा घ्या आणि त्यावरती एक चिमूटभर हळद घाला, त्यावरती थोडंसं पाणी टाका आणि जे 21 अक्षदा आहेत त्या पूर्ण हळदीने पिवळ्या करायच्या आहेत. ह्या तुम्हाला एका छोट्याशा पेपरमध्ये पुडी बांधून घ्यायची आहे. त्याचबरोबर 21 गोळ्या घ्यायच्या आहेत आणि 21 दुर्वांची एक जुडी. अशा पद्धतीने हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. मग तुम्ही घरामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता किंवा मंदिरात. तर जिथे उपाय करणार आहात तिथे तुम्हाला आधी गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि पूर्ण जे साहित्य आहे ते उजव्या हातात घ्यायचं आहे. गणपती बाप्पाकडे पाहायचं आहे आणि बाप्पाला आपली इच्छा सांगायची आहे. बाप्पा, मुलींनी जर हा मुली उपाय करत असतील तर सांगायचं आहे की मला असा असा, म्हणजे तुमची जी इच्छा असेल ती सांगायची आहे की तुम्हाला नोकरीवाला मुलगा नवरदेव म्हणून पाहिजे किंवा कुठल्या क्षेत्रामध्ये पाहिजे आहे, अशी तुमची इच्छा सांगा. आणि मुलांनी सेम तुम्हाला कशी मुलगी पाहिजे, जॉबवाली पाहिजे, इंजिनिअरिंग किंवा डॉक्टर किंवा मग इतर क्षेत्रामध्ये जॉब करणारी किंवा अगदी 12वी झालेली किंवा ग्रॅज्युएशन पूर्ण झालेली, घर सांभाळणारी, जशी तुम्हाला पाहिजे तशी तुमची पूर्ण इच्छा सांगा. आणि ते जे काही साहित्य आहे ते गणपती बाप्पांच्या चरणांवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा गणपती बाप्पाच्या उजव्या कानामध्ये सुद्धा तुमची इच्छा सांगायची आहे. आता आमच्या इथे गणपतीच्या मंदिरामध्ये आम्हाला मूर्तीला स्पर्श करून दिला जातो आणि मग मी दरवेळेस माझं महिन्याच्या चतुर्थीला जाणं होत नाही, पण जेव्हा कधीतरी मी जात असते अंगारिका किंवा एखाद्या मध्ये चतुर्थीला, तर उजव्या कानामध्ये मी अवश्य इच्छा जी असेल ती सांगत असते आणि मला याचा खरंच खूप सुंदर अनुभव आलेला आहे. तुम्हीसुद्धा उजव्या कानामध्ये गणपतीच्या आवर्जून तुमची इच्छा सांगा. तर हा उपाय करण्याआधी महत्त्वाचं, गणपतीच्या मंदिराच्या म्हणजेच मूर्तीसमोर जर उंदीर मामाची सुद्धा स्थापना केलेली असेल, बऱ्याचशा गणपतीच्या मंदिरामध्ये असं असतं. तर आधी तुम्हाला उंदीर मामांच्या कानामध्ये तुमची इच्छा सांगायची आणि मग मंदिरात प्रवेश करायचा आहे. हे आवर्जून करा, कारण काही ठिकाणी उंदीर मामा नसतात, तर म्हणून मला ते लक्षात राहिलं नाही, पण हे तुम्ही आवर्जून करा. आणि ज्या काही आपल्याला वस्तू, गुळाच्या गोळ्या आणि अक्षदा, त्याचबरोबर दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे ती अर्पण करा. आणि बाप्पाच्या तिथून थोडासा प्रसाद स्वतः घरी घेऊन या. तो प्रसाद तुम्ही तिथे खा किंवा घरी आल्यावरती खा. बाप्पाच्या दारामध्ये जे काही आपण अगरबत्ती वगैरे लावतो त्याचा थोडासा अंगारासुद्धा तुम्हाला लावून घ्या आणि स्वतः थोडा पुडीमध्ये घेऊन या. ज्यावेळी तुम्ही एखादं स्थळ चालून येत आहे त्यावेळी तो अंगारा थोडासा तुम्ही सकाळी लावून घ्या. आणि ज्यावेळी तुम्हाला मुलगा पाहायला येणार आहे किंवा तुम्ही मुलीला पाहायला जाणार आहात तर अशा वेळी या अंगाऱ्याचा वापर करा. आणि ही सर्व सेवा तुम्ही स्वामींच्या आज्ञेवरून करत आहात असे सुद्धा तुम्ही बाप्पाला सांगू शकता, कारण बाप्पा हा सर्व देवांचा देव आहे गजानन, पण आपले ब्रह्मांड नायक आपले श्री गुरु स्वामी महाराज गुरुदत्त महाराज आहेत, त्यामुळे इथे कुठला भेदभाव नाही आहे. तर आवर्जून हा उपाय करा, कारण खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. हा फक्त चतुर्थी आणि मंगळवारीच तुम्हाला करता येईल. उपाय करत असताना तुम्हाला खूप गर्दी नसेल मंदिरामध्ये तर शक्य असेल 11 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आणि गर्दी असेल तर नाही केला तरी चालेल, किंवा घरी करत असाल तर तुम्ही 11 वेळा किंवा मग 21 वेळा आवर्जून या मंत्राचा जप करा आणि हा उपाय करा. भक्त हो, माहिती अतिशय महत्त्वाची आहे आणि यापुढे तुमच्या कमेंटनुसार महाराजांचे नवनवीन संदेश, सेवा, उपाय सांगितल्या जातील, ते तुम्ही मनापासून करा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर अनुभव मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वांनी कमेंटमध्ये श्री Swami Samarth असे लिहा आणि हा व्हिडिओ इतर भक्तांना पुढे शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला यापुढील नवनवीन माहिती ऐकायला पाहायला मिळेल आणि अखंड स्वामी आईची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि गणपती बाप्पा चरणी अर्पण करूया. श्री Swami Samarth. गणपती बाप्पा मोरया.